म्हणजे ठरला, याच्यामध्ये आता कोणीही बदलायचं नाही.
ठरलं. मी काय म्हणते आहे, आता दौंडी द्या.
हा
म्हणजे ठरलं. आवाज आला म्हणतोय मी.
ठरलं म्हणजे ठरलं.
पुन्हा यात बदल करायचा नाही. तू जर उलटला तर तुला रताळाचा पाला पाहिजे.
ए नाही उलटत मी.
बघ तर
नाही नाही
हवालदार, आता जे ठरलं म्हणाला ते कशाच,
काय झालं? लग्नात
लग्नाचं
कुणाचं काय काय आहे रे?
ही जी आहे पोरगी आणि माझी आहे मुलगी.
म्हणजे पोरी पोरीचं लग्न
नाही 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 नाही, नाही हे जाय मुलगा आणि माझा आहे पोरगा.
एकच झालं का?
हे कसं होतं? ह्याला एक पोरगा आणि पोरगी आहे, मला एक पोरगा आणि पोरगी आहे.
बर बर बर,
माझी पोरगी ह्याच्या पोरला केली, हिची पोरगी माझ्या पोरला केली.
म्हणजे साटलोट केलं आहे तर,
हा तरीच बोललास बघ बरं. थांबा, थांबा, थांबा. तू इकडे आहेस, मी म्हणतोय ते. मला वाटलं तूच हाताखाली आहेस.
म्हणजे ठरलं म्हणाला ते लग्नाचं.
लग्नाचं
लग्नाचं
आम्ही काय बोललेलो तुम्ही ऐकलं?
सगळं
सगळं ऐकलंय. हा
सगळं ऐकलं,
होय.
आता म्हटलं ना हवालदार गरीब आहेत, चांगली काम करते, काय तर पगार वाढवून देऊया.
बरोबर. हेच हेच आम्ही बोलत होतो, दुसरं काही ऐकलं नाही ना.
आणि हेच आहे. नाही नाही नाही.
मग तुम्ही काय अंगठा ऐकलाय?
आणि आम्ही काय तुला घंटा सांगितलाय?
आणि आम्ही काय घंटा सांगितलाय
हवालदार, आता जे ठरलं म्हणाला ते कशाच,
लग्नाचं
कुणाचं काय आहे
साठ लोट. हे जाय मुलगा, माझी आहे मुलगी, माझा आहे मुलगा, हे जाय मुलगी.
असं ना?
हा
म्हणजे ठरलं म्हणाल ते लग्नाचा.
हा
आम्ही काय बोलले तुम्ही ऐकलं नाही.
ऐकलं का नाही?
सगळं ऐकलं, सगळं ऐक.
सगळं ऐकलं का नाही?
होय होय होय.
काय म्हणत होतो रे आम्ही?
तुम्ही म्हणणार दोन हवालदार आहेत, लग्न करायला उभा राहिले, त्यांना थोडं हातभार लावावं, गरीब आहे, गोरगरीबाला दानधर्म करला पाहिजे.
बरोबर, हेच हेच आम्ही बोलत होतो, दुसरं काही बोलत नव्हतो.
नाही नाही हेच की.
हेच ऐकलं आहे ना? मग तुम्ही काय अंगठा ऐकलाय?
आणि आम्ही काय घंटा सांगितलंय?
घंट्याची काय भानगड आहे रे?
व्यवस्थित लग्न पार पडलं की आम्ही देवळात घंटा बांधणार आहे.
म्हणजे नवस केला आहे, काही हरकत नाही.
हा
एक काम करा, फक्त एकच करा, आपल्या राष्ट्रामध्ये चौका चौकामध्ये दवंडी द्या.
दोन करतो.
किती गौंडी द्यायचं?
नवा इकडे गौंडी बोलवून इथं त्यांचं थडगं बांध. हा त्या त्या आईचा नालायक तुझ्या इथं थडगं बांधून काय करतोय? आज पाची गावातनं प्रत्येक वर्षी इथे येऊन फुलं टाकायला लागतील.
तुम्हीच म्हणला की गौंडी द्या.
गावंडी नाही, दवंडी द्या.
मग काय म्हणून?
ऐका ऐका, उद्या सकाळी दहा वाजता तात्यासाहेब राज्याभिषेक होणार आहे, तरी राष्ट्रातील सर्व मानकऱ्यांनी ताबडतोब दरबारमध्ये हजर राहा.
हा बर हा हा चला पुढल्या चौकात.
ह्याला मी म्हणणार, ह्याला ह्याला म्हणणार तसा हो ह्याला
तो मला म्हणणार पुढल्या चौकात, ए फाटक्या तोंडाच्या, त्यांना दौंडी द्यायला व्हायला लागलाय.
काय
नाही नाही काय करा मला सांगा, ते अवलाद काय शहाणी नव्ह.
म्हणजे तुला स्वतंत्र सांगायला हवा, अशी दौंडी द्यायची.
हा हा कशी?
ऐका ऐका, उद्या सकाळी दहा वाजता तात्यासाहेब राज्याभिषेक होणार आहे, तर राष्ट्रातील सर्व मानकरणी ताबडतोब दरबारमध्ये हजर राहा.
हा बर. आता पुढचा एकच चौक राहिलाय.
नालाय का मला शाणा करतो तू त्यांना दौंडी द्यायला होती हा?
हा तू इथं मार खाऊन सर्व्हिस करायचा आहे मी.
अरे काय काय मग मग आता काय करायचं?
मार खाऊन मला सर्व्हिसची गरज नाही, मला सर्व्हिसची गरज नाही.
काय कर कर
थोकतो असल्या नोकरीवर मी.
काय?
हट.
अरे लगा लग जाऊ नको आहे गरीबच बरा आहे.
काय झालं? मला सर्व्हिसची गरज नाही, मला सर्व्हिस नको आहे. तासगावच्या स्टँडवर जातो आणि भीक मागून खातो, हमाली करतो. एक धनाक्ष एक
तुला नोकरीची गरज नाही, ए नोकरीची गरज नाही तुला, नोकरीची गरज नाही.
नाही नाही गरज नाही मला.
अंगाची वर्दी उतार आणि दरबारच्या बाहेर चालता हो.
ह्या खाक्या कापडावर ताटलाय काय ह्याच्यावर? मला नोकरीच करायची नाही.
एक रुपया देणार नाही.
कोण गावाने म्हणताय का तुम्ही? नोकरीच्यावर ताटलाय हे कापडे घेऊन तुझ्या आईच्या गांडीत घालत.
उतार ते कपडे, उतार, उतार ते,
उचल तुझी माग,
उतार,
उचल तुझी मग. हा
एक मिनिट, एक मिनिट.
तू इथं राहणार का?
चाल चालता हो.
होय इकडे तू इथं सर्व्हिसला राहणार?
काय रे? अरे मग मी तुझ्यासारखा माजूर आहे काय?
हा इथे ट्रॅक्टर कोणाचा आहे का?
मग कशाला पाहिजे?
ट्रॅक्टरनं ट्रॅक्टर भरून ऊसाचा पाला पाहिजे.
हा करणार
तू इथं सर्व्हिस करणार आहेस? बायका पोरं घरात घालून ऊसाचा पाला हातून तुझं जर नाही घर पेटव ना मग मला यायचं करतो का सर्व्हिस इथं?
नालाय का?
हा
आपण दोघं जर दरबार सोडून गेलो त्याला रान मोकळं होते का नाही?
आईला होईल का माझ्या ध्यानातच नाही.
मी इथं थांबतो, तू जा.
एक काम कर, आता हे गादीवर बसायसाठी रे दौंडी द्याय सांगतो का नाही, ह्याला गादीवर एवढा बसू देऊ नको.
काय हा नाही बसू देत नाही.
मी महाराजांना ताईंना युवराज महाराजांना घेऊन येतो.
चालतंय.
ह्याला तो तिथं काय घडतं या मला नुसता फोन करून सांग
होय होय. हिला रेडको वकले वखते तोंडावर. फोन करतो, जा तिकडे बोबले,
तिथं काय झालं नुसतं मला का नाही.
जा जा. दौंडी देतो. ऐका ऐका,
ते दौंडी.
थोरले काका उद्या गादी अभिषेक होणार आहे, तर नगरीतील सर्व लोकांनी हजर राहा.
फोन कर मला.
नालायक.
काकासाहेब उद्या दहा वाजता गादी अभिषेक होणार आहे, तर सर्व लोकांना हजर राहा. नालाय का मी वरती लावली बरोबर ना तुला बाजवाच्या.